माता आणि पिता सोडून गेले ना रे देवा, त्या दिवशी मी लहान होते, तेव्हापासून मात्र माता आणि पित्याची कधी आठवण माझ्या दादाने येऊ दिली नाही. पावला पावलाला माझ्या दादाने मला सांभाळलंय रे देवा. आज तो दादा माझा जाण्याची समाधी घेण्याचा विचार करतोय. मुक्ताबाईने पाय धरले ज्ञानोबारायांचे. मुक्ताबाईच्या डोळ्यातले अश्रू बघितले आणि वृत्तीवर न येणारे निवृत्तीनाथ मात्र गडबडा लोळू लागले. वृत्तीवर न येणारे निवृत्तीनाथ रडू लागले. भगवंत निवृत्तीनाथांच्या जवळ जातात आणि निवृत्तीनाथांना म्हणतात, निवृत्ती काय देवा, अरे तुम्ही जर असं केलं तर मुक्ताबाई आणि सोपानदेवाचं काय होईल? निवृत्तीनाथांना जीवनातला एक प्रसंग आठवला. निवृत्तीनाथ म्हणाले, देवा माये बापे जेव्हा त्यागी गेले आम्हा, देवा त्या दिवशी एवढं दुःख झालं नाही हो देवा. कोणत्या दिवशी निवृत्ती? निवृत्तीनाथ म्हणाले, देवा ज्या दिवशी खरंच जन्माला घालणारी माय आणि आकाशासारखा आधार असणारा बाप आमच्या जीवनातून निघून गेला ना देवा, त्या दिवशी मात्र एवढं दुःख आम्हाला झालंच नाही जेवढं दुःख आज माझा ज्ञानोबा समाधीला जाताना होतंय. कारण का देवा, आतापर्यंत मात्र माझ्या ज्ञानोबाने अमर्यादा कधीच केली नाही, मर्यादेमध्ये राहून कधीच महाराज अपमान होऊ दिला नाही. अमर्यादा येणे कधी नाही केली,
येणे कधी नाही केले,
अमर्यादा येणे कधी नाही केली,
अमर्यादा येणे कधी नाही केले.
गुरु शिष्य पण सिद्धी नेले, गुरु शिष्य पण सिद्धी नेले, अमर्यादा येणे कधी नाही केली, अमर्यादा येणे कधी नाही केली,
अमर्यादा येणे कधी नाही केली, अमर्यादा येणे कधी नाही केली.
निवृत्तीनाथ गडबडा लोळतायत, देव सावरायचं काम करतात. मुक्ताबाई, छोट्याशा मुक्ताबाईंनी ज्ञानोबारायांचे चरण धरले, दादा दादा म्हणून बोलू लागल्या. पण ज्ञानोबाराय मात्र एकदम स्तब्ध शांत आहेत. नामदेवराय तर हात नव्हते. नामदेवरायाच्या बद्दल तर काय सांगावं. नामा म्हणे देवा देखविना मज, ब्रह्मी ज्ञानराज मिळविला. मला पाहवत नाही देवा हे सगळं. सगळे रडतायत, सगळे रडतायत. कारण का? ज्ञानोबारायासारखा भक्त या जगताच्या पाठीवर झाला नाही, होणार नाही आणि आताही नाही. सगळं जग रडू लागलं म्हणजे जगाचे डोळे पुसणारा भगवान पंढरीधीश पांडुरंग परमात्मा हे सगळं बघितलं. अरे जगाचा मालक महाराज ज्ञानोबारायासाठी रडतोय आज. सांगू, एखादी मोठी घरातली व्यक्ती मोठी मेली म्हणजे, एखादी घरातली मोठी व्यक्ती मेली म्हणजे घर रडतं, गावातली मोठी व्यक्ती मेली म्हणजे गाव रडतं, तालुक्यातली मोठी व्यक्ती मेली तर तालुका रडतो, जिल्ह्यातली मोठी व्यक्ती मेली तर जिल्हा रडतो, देशातली एखादी मोठी व्यक्ती मेली तर देश रडतो. पण ज्याच्यासाठी देवाने रडावं महाराज, ते ज्ञानोबाराय किती भाग्यवान असतील आणि केवढे मोठे असतील महाराज. देवाच्या डोळ्यामध्ये साक्षात जगाला चालवणारा ईश्वर रडतोय. आई साहेबांनी बघितलं, रुक्मिणी आईसाहेब जवळ गेल्या. देवा, काय रुक्मिणी, सगळं जग रडू लागलं म्हणजे अश्रू पुसणारे तुम्ही देवा, पण आज तुम्ही रडता. भगवंत म्हणाले, रुक्मिणी खरं सांगू काय देवा? रुक्मिणी, माझ्या ज्ञानोबासारखा भक्त पुन्हा जन्मात होणार नाही, पुन्हा या युगामध्ये ज्ञानोबारायासारखा भक्त होणार नाही. देव म्हणती रुक्मिणी, हा एकची योगी देखिला नयनी, तेची जाण संजीवनी जाण त्रैलोक्यासी. धन्य धन्य धरा तळी जो याते दृष्टी न्याहाळी, तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनासी. जो करील याची यात्रा तो तारीलही सकळ कुळ गोत्रा, सकळही कुळे पवित्रा जयाचे दर्शने होती. अलंकापुरी हे शिवपीठ, पूर्वी येतेची होती निळकंठ, ब्रह्मादिक तप वरिष्ठ येतेची पैकिले. पंढरी उनी सोपे जनाची हरावया पापे, कळिकाळ कोपलिया कोपे नचले अलंकापुरासी. एवढं सगळं पांडुरंगाने सांगितलं. ऐसे सांगता ऋषिकेशी, ऐसे सांगता ऋषिकेशी, प्रेम उसंडले रुक्मिणीसी.
धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. ज्ञानदेव जन्मले. आईसाहेब म्हणाल्या, देवा, भगवान म्हणाले, रुक्मिणी, असा भक्त हजारो कोट्यवधी युगाच्या नंतर असा भक्त जन्माला येतो माझ्या ज्ञानोबरायासारखा. आणि जेव्हा भगवंताने सांगितलं त्यावेळेला आईसाहेबला राहवलं नाही. आईसाहेबाच्या मुखातून शब्द बाहेर पडले. आईसाहेब म्हणतात, ज्ञानोबाराय ज्या आईच्या कुशीतून जन्माला आले त्या आईची कुस पवित्र किती पवित्र असेल. धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. त्या आईची कुस धन्य आहे ज्या कुशीतून ज्ञानोबारायासारखे भक्त जन्माला आले. मायबाप, भक्ताला जन्म देणं सामान्य गोष्ट नाहीये. ज्या कुळामध्ये, ज्या घरामध्ये, ज्या मायबापाच्या पोटी सात्विक मुलगा जन्माला येतो, सात्विक संतती जन्माला येते, भक्त जन्माला येतो, अशा भक्ताच्या 21 पिढ्या तरतात. ध्यानात ठेवा, 21 पिढ्या कोणत्या? 7 आईकडच्या, 7 वडिलांकडच्या आणि 7 सासरवाडीकडच्या, अशा 21 पिढ्या तरतात ज्या कुळामध्ये भगवत भक्त जन्माला येतो. धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. आणि नामदेवराय तर गडबडा लोळू लागले. तेवढ्यामध्ये समाधीचा प्रसंग, वेळ जवळ येत होती. असा एकही महात्मा राहिला नव्हता, असा एकही साधू राहिला नव्हता की त्याच्या डोळ्यामध्ये ज्ञानोबारायाबद्दल दोन थेंब अश्रूचे नव्हते. सगळ्याच हृदय करुणेनं भरून गेलेलं होतं. वेळ जवळ आल्यामुळे तेवढ्यामध्ये झालं काय, निवृत्तीनाथांनी एक हात माझ्या माऊलींचा धरला आणि दुसरा हात मात्र स्वतः भगवान पंढरीश पांडुरंगाने धरला. देव निवृत्ती यानी धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती यानी धरिले दोन्ही कर,
देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर.
देव निवृत्ती यानी धरिले दोन्ही कर. देव निवृत्ती यानी धरिले दोन्ही कर.
देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर. देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर.
जातो ज्ञानेश्वर समाधीसी.
जातो ज्ञानेश्वर समाधीसी. जातो ज्ञानेश्वर समाधीसी. नदीची आमाशा घातले माझवन. नदीची आमाशा घातले माझवन. नदीची आमाशा घातले माझवन. नदीची आमाशा घातले माझवन.
तैसे जनवन कालवले, तैसे जनवन कालवले. जसं एखाद्या नदीमध्ये मासे आनंदाने जगावे, आनंदाने मासे राहावे, काय दोष आहे त्या माशांचा? कोणीतरी अचानक यावं आणि त्या माशांना विष मिश्रित केलेलं अन्न पाण्यामध्ये टाकावं आणि जसं त्या माशांनी विष मिक्स केलेलं अन्न खाल्ल्यानंतर त्यांचा जीव जसा त्या कासावीस होतो किंवा पाण्याच्या बाहेर टाकलेला मासा जसा तळमळ करतो, तडफडतोय जीव जाण्याची त्याची तयारी, जीव जायच्या तयारीत असतो, तेवढं दुःख झालं ना, तसं ज्ञानोबारायांच्या समाधी घेण्याने, समाधीकडे घेण्याचा निर्णय घेण्याने किंवा समाधीकडे ज्ञानोबाराय जात असताना तैसे जनमन कालवले. नामदेव महाराज म्हणतात, धन्य आहे ती इंद्रायणी, धन्य आहे तो पिंपळाचा पार. ती इंद्रायणी धन्य आहे, ते पिंपळाचा पार धन्य आहे. धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार.
धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार.
धन्य ऋषीश्वर ज्ञानदेव.
धन्य ऋषीश्वर ज्ञानदेव.
धन्य माय बाप ती इंद्रायणी धन्य आहे, ते अलंकापूर नगरी धन्य आहे, ती सुवर्ण पिंपळ धन्य आहे, तो इंद्रायणीचा घाट धन्य आहे, ज्या इंद्रायणीच्या तीरावरती ज्ञानेश्वर महाराज समाधी घेत आहेत. देव निवृत्ती आणि धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. माऊली समाधीकडे निघाले. लक्ष देऊन ऐका. ज्ञानोबारायांना भगवंतांनी स्वतः मात्याला चंदन लावलं, ज्ञानोबारायाच्या गळ्यामध्ये हार घातला, बेल, दुर्वा, फुलं ते सगळे आणण्याकरता सांगितले. आणि जेव्हा ज्ञानोबाराय समाधीकडे निघाले त्यावेळेला परत एकदा समाधीकडे जाताना माझ्या ज्ञानोबारायांनी सर्वांना हात जोडले, दोन्ही हात जोडले. आणि जेव्हा ज्ञानोबारायांनी हात जोडले समाजाकडे, सगळ्या संत मंडळींना, सगळ्या संतांच्या मध्ये लहान व लहानात वय असणारे, लहान असणारे माझे ज्ञानोबाराय समाधीकडे निघाले आणि हात जोडल्याबरोबर परत एकदा सगळ्यांचं हृदय भरून आलं आणि सगळ्यांनी महाराज सगळ्यांच्या डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्या. स्वतः देव रडत होते, रुक्मिणी आई साहेब रडत होत्या, सगळा संत समाज वारकरी रडत होते. पुढे ज्ञानेश्वर जोडून या कर, बोलतो उत्तर स्वामी संगे. आणि आपला मोठा भाऊ असणारे निवृत्तीनाथांकडे ज्ञानोबारायांनी बघितलं आणि ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथांना हात जोडून निवृत्तीनाथांना म्हटले, दादा दादा काय ना दादा, आतापर्यंत तुम्ही सांभाळले, मला पोसले, पाळिले पोशिले चालविला लळा. तुम्ही जे आतापर्यंत माता पित्याच्या नंतर सांभाळलं, जे मला पोसले, बस त्याच्यातून जीवनात कधीच उतराई होऊ शकत नाही. पाळिले पोशिले चालविला लळा, बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा. अरे काय प्रेम आहे भावा भावाचं, लक्ष करा. अरे इथे हितभर बांधासाठी हितभर बांधासाठी सख्खे भाऊ एका आईच्या पोटातून जन्माला आलेले, एका रक्ताची हितभर बांधासाठी एकमेकाच्या घशामध्ये कुऱ्हाड घालायला तयार होतात, एकमेकाला संपवण्याच्या तयारीत आहेत. तेच माता पिता गेल्यानंतर माझे ज्ञानोबाराय समाधीकडे चालले तर निवृत्तीनाथांच्या पुढे हात जोडून म्हणतात, दादा पाळिले पोशिले चालविला लळा, तुम्ही मला पाळलंय पोसलंय ना, कधी माता पित्याची जाणीव होऊ दिली नाही. बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा. आणि शेवटी ज्ञानोबाराय काय म्हणतात माहितीये का? मी जे स्वरूपाकार झालोय, मी जे एवढ्या योग्यतेला प्राप्त झालो ना, ज्ञानोबाराय म्हणतात स्वामीची या योगे झालो स्वरूपाकार, स्वामीची या योगे झालो स्वरूपाकार, उतरलो पार माया नदी. कुणाच्या योगे? मी माझ्या स्वामीच्या निवृत्तीरायाच्या कृपेने या भवनदीतून माया नदीतून पलीकडे तरुण गेलो. स्वामीच्या योगे उतरलो पार, स्वामीच्या योगे झालो स्वरूपाकार, उतरलो पार माया नदी. आणि तेवढ्यामध्ये अतिशय महाराज करुण प्रसंग आहे, अतिशय करुण प्रसंग आहे. ज्ञानोबारायांनी सगळ्यांना हात जोडले. परत एकदा ऐका, सगळ्यांचं हात जोडून झाल्यानंतर परत ज्ञानोबारायांनी काय केलं, आपले मोठे बंधू असणाऱ्या निवृत्तीनाथांना गुरुदेवांना हात जोडले आणि सांगितलं, पाळिले पोशिले चालविला लळा, बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा, आणि तुमच्यामुळे स्वामीची या काजे झालो स्वरूपाकार, स्वामीची या योगे झालो स्वरूपाकार, उतरलो पार माया नदी. आणि एवढं बोलल्यानंतर 2 वर्षांनी मोठे असणारे निवृत्तीनाथ काय करतात माहितीये? जसं एखादं लेकरू थकल्या भागल्या शिनल्यानंतर आई जशी त्याच्या तोंडावून हात फिरवते ना महाराज, आज माझ्या ज्ञानोबराची निवृत्तीनाथच आई झाले. निवृत्तीनाथांनी काय केलं माहितीये का? निवृत्तीने हात उतरिला वदना. अरे काय भाऊ असेल, काय प्रेम असेल महाराज मोठ्या भावाचं. भावाने निवृत्तीनाथांनी ज्ञानोबराच्या तोंडावरून हात फिरवला. निवृत्तीने हात उतरिला वदना, त्यागिले निधाना आम्हा लागी. नामदेवराय म्हणतात हे सगळं बघितलं देवा, नामा म्हणे देवा देखवेणा मज, ब्रह्मी ज्ञान राज मिळविला. ओसंडोनी निवृत्ती अलिंगो लागला, अनेकाच्या डोळा अश्रू येते, अमर्यादा कधी येणे नाही केली, गुरु शिष्यपण सिद्धी नेले, गीतार्थाचा अवघा घेतला सोहळा, गुह्य गोप्य डोळा गुह्य गोप्य मळा लेवविला.
फेडिली डोळ्यांची अत्यंत पारणी, माता ऐसे कोणी आता ऐसे कोणी सखी नाही. काढोनी आगुह्य वेद केले फोल, आठवते फोल म्हणा माझी, नामा म्हणे संत कासावीस झाले, लावेती पदर डोळियाला. कासावीस झाले, डोळ्याला पदर सगळे लावतायत. पूर्वी अनंत भक्त झाले, पुढेही भविष्य बोलिले, परी ज्ञानदेवे सोडविले अपार जीवजंतू. आणि मग एक हात निवृत्तीनाथाने धरला, दुसरा हात भगवंताने धरला आणि एक एक पाऊल टाकत पुढे चालण्याच्या तयारीमध्ये नामदेवरायाचे चारही मुलं नारा, विटा, गोंदा, म्हादा ह्यांनी समाधीची जागा स्वच्छ केलेली होती. भगवान सिद्धेश्वराच्या जो नंदी आहे त्या नंदीच्या खालून विवरामध्ये जाण्यासाठी एक विवर आहे, छोटस जागा होती. भगवंत स्वतः ज्ञानोबारायाला घेऊन गेले. उठविला नंदी शिवाचा ढवळा, उघडली शिळा विवराची. नंदीला उठवलं, शिळा उघडली आणि विवरामध्ये प्रवेश केला. 3.5 पाऊल टाकी येले, 3.5 पाऊल टाकले ज्ञानोबारायांनी. उत्तराभिमुख ज्ञानोबाराय समाधी लावून समाधीच्या ठिकाणी बसतायत. जो दंड होता नाथ परंपरेच्या द्वारा मिळालेला निवृत्तीनाथांच्या हातातला, तो दंड समाधीच्या पुढे रोवला आणि तो दंड कोरडा लाकडाचा तो दंड पुढे रवल्याबरोबर झालं काय? कोरडिये काष्टी फुटी येला पाला,
कोरडिया काष्टी फुटीला पाला,
कोरडिये काष्टी फुटी येला पाला.
कोरडिया काष्टी फुटीला पाला.
ते कोरडा लाकडाचा दंड रोवला, त्याला पाला फुटला. तोच अजान वृक्षाच्या रूपाने महाराज प्रगट झाला. 3.5 पावलं माझ्या ज्ञानोबारायांनी टाकली. पद्मासन घालून ज्ञानोबाराय बसले. उत्तरेकडे आपलं मुख केलं, पूर्वाभिमुख पूर्वेकडे ज्ञानोबारायांनी मुख केलं. ज्ञानोबाराय मांडी घालून बसले. ज्ञानदेव बैसले समाधी, पुढे अजान वृक्ष निधी, वामभागी पिंपळ आदी सुवर्णाचा सोबत, निवृत्ती सोपान खेचर, नामदेव मुक्ताई निरंतर, ते उत्तर द्वारासमोर बैसते झाले.
देव म्हणे ज्ञानेश्वरा, चंद्र तारा जव दिनकरा, तव तुझी समाधी स्थिरा राहू दे निरंतर. जवरी हे क्षितिमंडळ, जवरी हे समुद्र जळ, मग कल्पक्षयी येता काळ माझ्या हृदयी वसावे ठसावे. अनेक एक सोपारे ज्ञानदेव ही अक्षरे, जो जप करील निर्धारे त्याशी ज्ञान होईल. भगवंताने सांगितलं. ज्ञानोबाराय बसले, समोर ज्ञानेश्वरी.
जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, जाऊनी ज्ञानेश्वरी बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवी आली, पुढे ज्ञानेश्वरी ठेवी आली, पुढे ज्ञानेश्वरी. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. तीन वेळा जेवा जोडिले कर कमळ, झाकिले डोळे ज्ञानदेवे. भीम मुद्रा डोळा निरंजनी लीना, झाले परम झाले ब्रह्म पूर्ण ज्ञानदेव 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 झाले ब्रह्म पूर्ण ज्ञानदेव ज्ञानदेव.
तीन वेळा जेव्हा जोडिले करकमळ, भीममुद्रा डोळा निरंजनी, 3.5 पावलं टाकीले पुढे, भीममुद्रा लावली, समोर ज्ञानेश्वरी ठेवली आणि ज्ञानोबाराय आपले नेत्र बंद करतात. ज्ञानोबाराय समाधीमध्ये बसले. नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर. नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर.
नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर. नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर.
नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर. नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर.
नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर. नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर.
बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर,
बाप ज्ञानेश्वर, बाप ज्ञानेश्वर. आ आ आ आ
सर्वांनी फुलं घ्या, असले तर हातामध्ये फुलं घ्या, ज्यांच्याजवळ आहे त्यांनी फुलं हातामध्ये.
आ आ आ बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ,
बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, समाधिस्थ रे.
रा आ आ आ. आले का सगळ्यांना फुलं? आहेत का सगळ्यांजवळ? आहेत का? एकमेकाला द्या थोडं, एकमेकाला पार्सल करा. दोन दोन चार चार द्या एकाच्या हातामध्ये, ते मागं देताल. बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ
नदीची आमाशे घातरे माझवन, घातरे माझवन. नदीची आमाशे घातरे माझवन, घातरे माझवन. नदीची आमाशे घातरे माझवन, घातरे माझवन, घातरे माझ.
पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
भगवान की जय. महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जोग
महाराज की जय. महाराज की जय.
छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
धर्मवीर
संभाजी महाराज की जय.
गो माता की भारत
माता की जय.
जय जय श्री राधे. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
एक साथ. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा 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 तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा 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 तुकाराम. ज्ञानोबा माऊली.